Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात बालकांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर येणारी अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका खाजगी शाळेच्या बसमधल्या क्लीनरनं केवळ पाच वर्षांच्या दोन बालिकांवर लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप झाल्यानं संपूर्ण तालुका हादरून गेलेला आहे. या प्रकरणी karjat पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी करण दीपक पाटील, वय वर्ष चोवीस, राहणार वदप, karjat याला अटक केली असून त्याच्यावर लैंगिक अत्याचार प्रतिबंधक पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलींच्या पालकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आरोपी करण हा मुलींना बसच्या मागच्या भागात नेऊन त्यांच्यावर अश्लील कृत्य करत असायचा. बसमध्ये मागच्या सीटवर बसायला लावून त्यांना शरीरावर अयोग्यरित्या स्पर्श करायचा आणि नकार दिल्यास धमकी देऊन मारहाण करायचा. पालकांच्या म्हणण्यानुसार हा प्रकार गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होता. पीडितांच्या पालकांवर दबाव आणून तक्रार मागे घेण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप एका पीडितेच्या आईनं केलाय. त्यामुळे या प्रकरणात आणखी संताप वाढलाय. स्थानिक नागरिक आणि पीडितांच्या नातेवाईकांनी आरोपीसह या प्रकरणात दोषी आढळणाऱ्या प्रत्येकावर कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. शाळेच्या बससेवा चालवणाऱ्या व्यवस्थापनाची तसेच बस मालकाची सुद्धा चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी होत आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून शाळांमधल्या वाहतूक व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. मुलांसाठी शाळा आणि त्यांची बस खरंच सुरक्षित आहे का, याचा विचार आता पालकांना करावा लागणार आहे.
अ, घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला. ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असून, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ॲक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो. आत्ता सा अकरा वाजता आम्हाला आमची एफ आय आरची कॉपी हातामध्ये मिळते.
आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वधप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं, करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा.
करण दीपक पाटील.
माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.